नमस्कार, मी आज कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. हे बघा, त्याचं साहित्य दाखवतो. हे बघा, ह्या कढीपत्ता घेतला एक वाटी, थोडा बारीक करून घेतला मी, भाजायचा आहे तो. आणि एवढी एक वाटी कोथिंबीर, एक कवड खोबऱ्याच्या ओल्या, त्या 2 मिरच्या, 10-12 पाकळ्या लसणीच्या आणि मीठ टाकायचं एवढं. हे आता मी भाजून घेणार आहे ह्याच्यात थोडं थोडं. हां, कढीपत्ता भाजून घेतला. ते कोथिंबीर पण थोडी गरम करून घ्यायची तेलात. हे मिरची, खोबरं आणि लसूण हे पण थोडी गरम, हलकी गरम करून घ्यायची. कढीपत्ता ना कोथिंबीर गरम्यातनं चटणी चांगली, मिरची कमी वाटायची, लसूण पण कमीच आणि ओलं खोबरं. बस झालं भाजलं. हे बघा, सगळं काही भाजून झालं. आता थोडं मीठ टाकायचं नाही, वाटून घ्यायचं. झाली चटणी. मग थंड करायला पाहिजे जरा, थंड झालं की वाटणार. हे बघा, <clears throat> चटणीचं साहित्य मी भाजलं ना मग अशी, ते आता मिक्सरला लावून घेतलं. खोबरं, लसूण, मिरची टाकली आधी, एकदम सगळं वाटणार. हा कढीपत्ता आणि कोथिंबीर, खोबरं, लसूण हां तेलात पुरं तळून घेतले ते.
तळून तळून घेतले ना?